मला माहीत होतं माझ्याशी बोलल्याखेरीज बाबा जायचे नाहीत. जेवणानंतर विश्रांतीसाठी हे वर गेल्या गेल्या मी वरांड्यात आले. बाबा माझी वाटच पाहत होते. दुर्गे, हे लक्षण काही चांगलं नाही बघ, ते म्हणाले. येताना पलीकडच्या घरात गेलो होतो. मोरेश्वर होता, कृष्णाही होती. सासरे बुवा कुठे दिसले नाहीत. तशी ती दोघं सरळ आहेत ग, पण माणसाचं कसं आहे, चिखलात पाय पडला ना की अंगावर चिखलाचे डाग यायचेच. मला पाहताच मोरेश्वरच्या कपाळावर आठी आली. मनाशी म्हटलं, सासरेबुवांनी कान भरलेले दिसतायत. आपण एक शब्द बोलायचा नाही. प्रकृतीची चौकशी केली, घर तरी दाखव म्हणालो. मोरेश्वर नाराजच होता, पण ती कृष्णा, ती म्हणाली, चला हो दाखवते. तिन्ही मजले पाहिले मी दुर्गे. तो सासरा असता तर त्यानं मला घरात पाय टाकू दिला नसता. मला जे काय पाहायचं होतं ते मी पाहिलं. दाराबाहेर पडतो न पडतो तोच समोरून कृष्णाचा बाप आला. मी त्याच्याशी शब्दसुद्धा बोललो नाही, पण मी सारं घर आतून पाहिलंय हे त्याला समजणारच. दुर्गे, मी एवढंच सांगतो, तो माणूस भला नाही. काय करेल सांगता येत नाही. त्यांनी जाताना मला काही काही सांगितलं. दुर्गे, बाबा म्हणाले, त्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर जो माळा आहे ना, त्याच्याकडे लक्ष ठेव. मध्यान रात्री माळ्याच्या खिडक्यातून कधी हालता प्रकाश दिसायला लागला तर सावध हो. वरचं त्रिकोणी छप्पर आहे ना, त्याच्यावर आवशीचं रात्रीचं काही काही बसलेलं दिसलं तर सावध हो. विश्वनाथरावांनाही सांभाळून राहायला सांग. रात्रीचे त्या घराच्या बाजूला जात जाऊ नका म्हणावं. बाबा सांगत होते त्यामागचा त्यांचा हेतू मला समजला होता, पण यांना इतके दिवस मी अगदी जवळून पाहिलं होतं, त्यांना मी असलं काहीही सांगणार नव्हते. परिणाम नेमका उलटा झाला असता. त्याच रात्री ते घराबाहेर पडले असते, भाऊजींच्या घराकडेच काय प्रत्यक्ष घरात गेले असते. तेव्हा मी हो ला हो केलं. दारापाशी बैलगाडी आली. गाडीत पडशी टाकता टाकता बाबा म्हणाले, दुर्गे, काही झालं तर मला बोलाव बर का. काय खुणा पाहायच्यात तुला माहितीये, आणि मागे मला तू काही काही करताना पाहिलं असशील, पण एक ऐक, नाही ते करायच्या फंदात तू पडू नकोस, समजलं का? विश्वनाथरावांना राग आला तरी चालेल, त्यांची सुरक्षितता पाहायला हवी ना. दोन अधिक उण्या शब्दांनी काही जखमा होत नाहीत, समजलं? तुझ्याकडून शब्द आला की मी असेन तसा येईन, समजलं? आणि मग ते गेले. बाबांच्या शब्दांनी मनात नाही नाही त्या कल्पना यायला लागल्या होत्या. त्या घरात काय काय चालतं याची काहीतरी माहिती काढायला हवी होती. घरात काम करणाऱ्या बायका, त्यांच्याकडे कुणाचं लक्ष नसतं, पण त्यांचं घरात सगळीकडे लक्ष असतं.
भाऊजींच्या कामवालीशी रखमा नेहमी बोलायची. रखमालाच चौकशी करायला सांगायला हवी, पण आधी रखमाला नीट कल्पना द्यायला हवी. तसे घरच्यांबद्दल सगळ्याच कामवाल्या एकमेकींना विचारत असतात, पण म्हणजे रखमाला विश्वासात घेणं आलं आणि अर्धवट नाही, सगळं सांगायला हवं. बाबा काय करत असत हे सांगणं आलं, त्याखेरीज तिचा विश्वास कसा बसायचा? तिला बाजूला घेऊन प्रकरणाची जराशी कल्पना दिली. आधी बिचारी घाबरलीच. या खेड्यापाड्यातल्या लोकांचा या प्रकारांवर अगदी चटकन विश्वास बसतो, पण दांडेकरांशी तिचं इमानही तसंच बळकट. तिनं कृष्णाबाईंच्या कामवालीशी बोलून बोलून बरीच माहिती काढली. एक म्हणजे भाऊजींचे सासरे सततचेच तिथे मुक्कामाला असतात. दुसरं म्हणजे त्यांचा मुक्काम वरच्या माळ्यावरच असतो. साफसफाईसाठी सुद्धा कामवालीला तिकडे जायची बंदी आहे. कृष्णाबाई बाबांचा उल्लेख करते त्यावरून तिला समजलं की ते तिथेच मुक्कामाला आहेत. ती कामाला असताना तरी तिला ते दिसले नाहीत. बाहेर पडत असतील तर अगदी पहाटे उजाडण्यापूर्वी किंवा रात्री अंधार पडल्यावरच. रखमाला आणखी काही माहिती काढून घेता आलीच नाही, कारण कृष्णाबाईंच्या कामवालीनं एकाएकी त्या घरचं कामच सोडलं. म्हणजे ती दोन तीन दिवस दिसली नाही तेव्हा मीच कृष्णाबाईला विचारलं, अगं धुणे भांडेवाली दिसत नाही ग. आधी कृष्णाबाई काही बोलली नाही, पण मग तिच्या डोळ्यात एकदम पाणी आलं. तसं वय किती जेमतेम बावीसच. लग्नानंतरची पहिली दोन वर्ष एकत्रच होतो, तेव्हा ती तशी खुशीत असायची. अंगावर पडेल ते काम करावं, कशाची जबाबदारी नाही, काळजी घ्यायला घरात मोठी माणसं आहेत. आता सगळंच तिच्या एकटीच्या शिरावर आलेलं. तशी पैशांची काळजी नव्हती. भाजीपाला, धन धान्य सगळंच घरात येत होतं. वर वाटणीचे पैसेही येत होते, पण ती काही सुखी वाटत नव्हती. काही अडचण आहे का ग? मी विचारलं. बाबांनी कामवालीला घालवून दिलं, कृष्णाबाई म्हणाली. काय तर म्हणे वरच्या माळ्यावर गेली होती. पण दुःख तेवढंच नव्हतं. या बायांच्या तोंडाला आवर कोण घालणार? त्या कामवालीनं काही काही ऐकवलेलं असणार. कृष्णाबाईकडे कामावर यायला एकही बाई राजी नव्हती. या पुरुषांना काय होतं हुकूम द्यायला? कृष्णाबाई म्हणत होती, शेवटी घरच्या बाईला सगळं पाहावं लागतं, यांचं काय जातं. तिचा विश्वास संपादन करण्याचा साधा सोपा मार्ग समोर दिसत होता. कृष्णाबाई, तुझं काम रखमा करेल आणि ती तुझ्या घरात पाय सुद्धा टाकणार नाही. म्हणजे तुझ्या वडिलांना नाही नाही त्या शंका यायला नकोत. तुझी धुणी भांडी दुपारची तुमच्या मागच्या वरांड्यात आणून ठेव. रखमा सगळं काम करून ते तिथेच परत ठेवत जाईल. तिला बिचारीला केवढं हायसं वाटलं. तशी ती माझी सख्खी जाऊच होती, तेव्हा मी अशी मदत केली तर त्यात वावगं काहीच नव्हतं.
पण आम्ही दोघी एकमेकींना भेटलो, चार शब्द बोललो तर कोणाला संशय यायचं काहीच कारण नव्हतं. भावाभावांच्यात अशी शब्दाशब्दी झाली असेल, पण ती भांडणं आतल्या घरापर्यंत पोचलीच पाहिजेत असं थोडंच आहे. रखमा आधी जरा आडेवेडे घेत होती, पण शेवटी ती तयार झाली. कृष्णाबाईच्या भेटी दर दिवसा दोन दिवसाकाठी व्हायला लागल्या. मी ठरवलं होतं तिला आपणहून काहीही विचारायचं नाही. शरीरात काही दुखत खुपत असलं तर लपून राहत नाही, मनाचंही तसंच आहे. आणि माझा तर्क खरा ठरला. दोन तीन भेटी झाल्यावर तीच एकदा आपणहून म्हणाली, बाई सांगू का नको, घरचीच माणसं, त्यांच्याबद्दल कसं बोलायचं? मी काहीच बोलले नाही. कृष्णाच पुढे म्हणाली, एक यजमान, दुसरे वडील, पण बाई कशानं तरी झपाटलंय बघा त्यांना. सारखे सारखे वरच्या माळ्यावर जात असतात. मलाही वर जायची बंदी आहे आणि रात्री अपरात्री समुद्रावर जात असतात. खरं तर आमचा संसार किती सुखाचा व्हायला हवा नाही का? कशाची ददात नाही, तुमच्यासारखी मोठी माणसं मदतीस आणि सल्ला द्यायला. पण तुमचं नाही तर थोरल्या भाऊजींचं नाव काढलं की यांच्या तळपायाची आग मस्तकात गेलीच. मला तर वाटतं बाबांनीच काहीतरी नाही नाही ते यांच्या मनात भरवून ठेवलंय. कृष्णाला आणखी काही काही सांगायचं होतं, पण त्या पहिल्या खेपेस तिला धीर झाला नाही. पण ती मनातली ठसठसती जखम ती काही कृष्णाला गप्प बसू देत नव्हती. दुसऱ्याच रात्री आठच्या सुमाराला स्वयंपाकघराच्या दारावर थाप आली. स्वयंपाकघरात मी आणि रखमा दोघीच होतो. रखमानं दार उघडलं तर बाहेर कृष्णा उभी, अशी घाबरलेली की सांगता सोय नाही. सारखी खांद्यावरून मागे वळून पाहत होती, सारखी पदरानं चेहऱ्यावरचा घाम पुसत होती. तिला आधी घरात घेतले, चुलीपाशी पाटावर बसवली. रखमाला कब्बर दुधात साखर घालायला सांगितली आणि ते दूध आधी कृष्णाला प्यायला लावलं. तेव्हा कुठे ती जराशी भानावर आली. बाई, ती म्हणाली आणि तिनं एकदम डोळ्यांना पदर लावला. ती रडत होती, स्वतःशीच मान हलवत होती. अगं सांग तरी काय झालं ते, मी म्हणत होते. आत्ताच दोघं गेले समुद्रावर, आता रात्री बारा वाजल्याखेरीज परत यायचे नाहीत. कृष्णा शेवटी म्हणाली, बाई हे अगदी रोजचंच झालंय हो, आणि मी त्या साऱ्या घरात एकटी. मला आताशा भीती वाटायला लागली हो त्या घराची. सगळ्या खोल्यातून दिवे लावून ठेवले तरी धीर येत नाही. बाई खरी भीती वाटते ती त्या माळ्याची. सारखं वाटतं वर कोणीतरी आहे, आपल्या या घराचा आहे ना तसाच माळा आहे. जिना नुसताच वरच्या माळ्यात जातो, वर दार नाही काही नाही. दार असतं तर बाहेरून कडी घातली असती, तेवढा जीवाला धीर आला असता. आता जरा कुठे खुट्ट झालं की मला दचकायला होतं. तुम्ही चलता का? यांना दोन शब्द सांगता का? मला तिची खरंच कीव आली. बाबांना त्या जागेच्या आसपास काहीतरी जाणवलं होतं. तिची भीती अगदीच निराधार आहे असं मला तरी वाटत नव्हतं. आणि ही अशी सतत दचकत घाबरत राहणं ही चांगलं नव्हतं, कारण तिला यशवंताच्या वेळचे दिवस गेले होते. मग तिला माहेरीत जायला का सांगू नये? मला एकाएकी कल्पना सुचली.
त्यात गैर काहीच नव्हतं. तिच्या आईकडेच जात होती. इथे तिच्या एकटीवरच सगळ्या कामाचा बोजा पडत होता. मी तिला सांगितलं, कृष्णा तू आजची रात्र इथेच थांब. ती काही बोलायला लागताच मी तिला गप्प केलं. हे बघ, मी वरांड्यातच थांबते. भाऊजी येताना दिसले की मी त्यांना भेटते आणि सांगते काय सांगायचंय ते. तू काळजी करू नकोस. रखमा, जाग हिला घेऊन मागच्या खोलीत आणि थांब तिच्याबरोबर. मी आवरते मागचं सारं. आवराआवर केली आणि वरांड्यात येऊन बसले. चंद्र उशिरा उगवला, पण हवा स्वच्छ होती आणि लांबवरचं चांगलं दिसत होतं. ते दोघं दिवा घेऊन गेलेले नसणार, कारण वाट त्यांच्या पायाखालचीच होती. कृष्णानं फक्त खालच्या खोल्यात दिवे ठेवले होते. वरचा मजला आणि माळा अंधारात होता. घराच्या छपराकडे नजर जातच होती. बाबांनी सांगितलेलं कसं विसरणार? पण ती छपराची रेषा अगदी सरळ होती, अगदी शांतता होती, म्हणून त्या दोघांच्या पावलांचा आणि आपापसात काहीतरी बोलण्याचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचला. कारण त्यांच्या घराचं दार समुद्राकडे होतं. काही काही वेळा माणूस काही काही गोष्टी विचार न करताच करतो. अविचारानं करतो असा याचा अर्थ नाही. आतून कुठून तरी एकदम प्रेरणा येते आणि माणूस ते करतो. कधी त्याचा परिणाम चांगला होतो, कधी वाईट होतो, पण त्या क्षणी माणूस परिणामांचा विचारच करत नाही. व्हरांड्याच्या खिळ्याला टांगलेला कंदील काढून मी हातात घेतला आणि पायऱ्या उतरून सरळ भाऊजींच्या घराकडे निघाले. औशीच्या वेळेस तिकडे फिरकू नको, रात्री तर नाहीच नाही. बाबांनी जाताना मला इशारा दिला होता, पण या क्षणी मी तो पार विसरून गेले होते. भाऊजींच्या घराला वळसा घालून मी तिथपर्यंत पोहोचले. ते दोघं घरात जाण्याच्या बेतात होते. मी मोठ्यानं हाक मारली, भाऊजी, मोरेश्वर भाऊजी. कोण कोण? दुर्गा वहिनी? भाऊजींचा आवाज आला. हो, मीच आहे. भाऊजी जरा इकडे या, तुमच्याशी दोन शब्द बोलायचे. खोलीतल्या दिव्याचा प्रकाश व्हरांड्यात पडला होता. त्या प्रकाशात मला ते दोघं दिसत होते. क्षणभर भाऊजी तसेच उभे राहिले आणि मग त्यांनी मान वळवून कृष्णाबाईंच्या बाबांकडे पाहिलं. त्यांना काय सासऱ्यांची परवानगी हवी होती, लागत होती. मला जरासा रागच आला. आवाजही चढला असला पाहिजे. दोन मिनिटं या खाली भाऊजी, मी म्हणाले. ते वळले, पायऱ्या उतरून माझ्यासमोर येऊन उभे राहिले. शेवटी त्यांची बुद्धी ठिकाणावर आली. वहिनी, इतक्या रात्रीच्या वेळी? भाऊजी जरा ऐका, आधी मी काय सांगते ते नीट ऐका. कृष्णाबाई माझ्या घरी आहे. तुम्ही असे रात्री अपरात्रीची तिला त्या घरात एकटीच्या एकटी ठेवून जाता. ती कोणत्या अवस्थेत आहे हे माहीत असूनही ती बिचारी इतकी घाबरली होती. तिला कपभर गरम दूध प्यायला दिलंय आणि झोपवलंय. आता माझं ऐका. तुमचे दिवसा रात्रीचे जे काही उद्योग चालले आहेत त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, पण कारण नसताना तुम्ही आमच्याशी उभा दावा धरलाय. दोन्ही घरातलं जाणं येणं बंद करून टाकलंय.
तिनं आधारासाठी मदतीसाठी कोणाकडे वळायचं? मी काय सुचवते ते पटतं का पहा. बाळंतपणाची वेळ येईपर्यंत तिला तिच्या माहेरीच का नाही पाठवत? तिची व्यवस्थित देखभाल होईल आणि तुम्हालाही काही काळजी करायला नको. मुद्दाम सांगायला आले, नाहीतर कृष्णा कृष्णा हाका मारत साऱ्या घरभर फिरला असतात. उद्या सकाळी तिला पाठवून देते. पहा, मी सांगितलं त्यावर विचार करा, तुमच्या दोघांच्या हिताचंच आहे. आणि मग तशीच वळून परत घरी आले. सकाळी कृष्णाबाईला तिच्या घरी पाठवून दिलं. भाऊजींना काय सांगितलं हेही तिला सांगितलं. माझं काम मी केलं होतं, आता निर्णय त्यांनी घ्यायचा होता आणि माझी खात्री होती की भाऊजी कृष्णाबाईला तिच्या माहेरी पाठवणार. तिची तब्येत हे कारण असेलही, पण ते एकच कारण नव्हतं आणि ते महत्वाचंही नव्हतं. सासरे जावयांचे त्या घरात जे काही उद्योग चालले होते त्यांना कृष्णाबाईच्या जाण्यानं मोकळीकच मिळणार होते. स्वतःच्या पत्नीपाशी ज्या गोष्टी मनुष्य बोलू शकत नाही त्या चांगल्या कशा असणार? ते काही असो, एक दिवस मध्ये गेला आणि त्या पुढच्या सकाळी कृष्णाबाई माहेरी गेली. जाताना भेटून गेली आणि कशी वेडी माया पहा, जाताना सांगून गेली, बाई यांच्यावर जरा लक्ष ठेवा. पण तिचा तरी त्यात काय दोष म्हणा. शेवटी पतीपत्नींचं नातंच असं असतं की ते सर्व दोष, अपराध, अपमान सर्वांवर मात करतं. मी हो म्हणाले आणि मी अगदी प्रामाणिक होते. मोरेश्वर भाऊजींबद्दल माझ्या मनात केवळ सदिच्छाच होती. त्यांनी संधी दिली तर मी केव्हाही त्यांच्या मदतीला जायला तयार होते, पण त्यांनी संधी द्यायला हवी ना. मग कृष्णाबाई गेली. मी भाऊजींची गाठ घेऊन त्यांना सांगितलं, भाऊजी आमच्याकडे जेवायला या म्हणाले असते, पण तुम्ही नाही म्हणणार. मनात संकोच असेल, काहीही असेल, पण मी रखमाच्या हाती सकाळ संध्याकाळचं जेवण पाठवीन आणि तुमचं धुण्या भांड्याचं कामही ती करेल. फक्त एक करा, धुवायचे कपडे आणि भांडी सगळं मागच्या व्हरांड्यात आणून ठेवा. रखमा तुमच्या घरात पाय सुद्धा टाकणार नाही. कृष्णाबाईचे वडील चार दिवसांनी परत आले तोपर्यंत हे व्यवस्थित चाललं होतं, पण तो भाऊजींचा सासरा परत येताच सगळं बिघडलं. दुसऱ्या सकाळीच मी रखमाला तिकडे कामासाठी पाठवलं होतं, तर तिला त्यांनी तशीच माघारी लावून दिली. आमचं आम्ही काय हवं ते खाऊ, आमची आम्ही व्यवस्था करू, कामाला बाई नको, जेवायला अन्न नको, काहीही नको. आता याच्यावर मी काय बोलणार? माझ्याकडून मी शर्थ केली होती, यापुढे माझा नाईलाज होता. समोर जे काही होईल ते अगदी निमूटपणे पाहत बसण्याखेरीज माझ्या हातात दुसरं काहीच नव्हतं. पण बाबांचा इशारा मी विसरले नव्हते. अंधार पडला की माझी त्या घरावर सतत नजर असायची, पण काही झालं नाही. नाही झालं नाही म्हणणं चूक आहे, झालं असेलही पण माझ्या ध्यानात आलं नाही. आणि गोविंदाही तेव्हा वर्षभराचाच होता. त्याचं दात येणं, गोवरासारखे आजार, इकडे तिकडे पडून खरचटणं चाललंच होतं. पण मी लक्ष ठेवत होते. पाच एक महिन्यांनी कृष्णाबाईचं तिच्या घरून पत्र आलं. तिला मुलगा झाला होता.
भाऊजी आणि कृष्णाबाईचे वडील तिकडेच गेले होते. आपल्याकडच्या पण सर्वांना बारशाला बोलावलं होतं. हे स्वतः तर आले नाहीतच, पण मला मात्र त्यांनी नको म्हटलं नाही. मी तिथे दोन दिवस होते. मुलाचं नाव यशवंत ठेवलं. मुलगा छान होता. दांडेकरांच्याकडचं बरंच घेतलं होतं. महिन्या दोन महिन्यात वाडीवर येणार कृष्णाबाई म्हणत होती. जरा एका बाजूला घेऊन तिला सांगितलं, जमलं तर कामासाठी गावचीच एखादी बाई घेऊन ये, तिथे कामाला बाई मिळणं सुद्धा कठीण जाणार आहे. यशवंत अडीच तीन महिन्यांचा झाला आणि कृष्णाबाई वाडीवर राहायला आली. बरोबर तिनं माहेरकडचं एक जोडपच कामासाठी आणलं होतं, पारूबाई आणि धोंडीबा. तिच्यावरचा कामाचा बोजाही गेला, शिवाय कायम सोबतीला घरात ती पारूबाई असणार. मला वाटलं या कृष्णाबाईचं गाडं आता नीट मार्गाला लागणार आहे, पण कसं काय. ती पारूबाई जेमतेम सहा महिने तिथे राहिली. मी रखमाला सांगून ठेवलं होतं, पारूबाईशी गोडी गुलाबीनं वाग, तिला काही मदत लागली तर कर. कारण वाडीवरच्या बायकांचा पारूबाईवरच राग होता. पण हे त्या गव्हाणीतल्या कुत्र्यासारखंच नाही का? स्वतः काम करायचं नाही आणि दुसऱ्याला काम करू द्यायचं नाही. रखमाकडूनच कळलं की पारूबाई एव्हानाच इथे राहायला कंटाळली आहे. घरचा स्वयंपाक तेवढा कृष्णाबाई करायची, बाकी सगळं काम पारूबाई आणि साफसफाई धोंडीबा यांच्याकडे होती. तसं काम कठीण नाही आणि जेवून खाऊन वर पगार, पण पारूबाई समाधानी नव्हती एवढं खरं. यशवंतला घेऊन दुपारची नाहीतर संध्याकाळची ती आमच्याकडे यायची. गोविंदा यशवंतापेक्षा दीड दोन वर्षांनी मोठा, दोघं खेळायचे. पण मी रखमाला अगदी खडसावून सांगितलं होतं, गोविंदाला त्या घरी जाऊ द्यायचं नाही, न्यायचंही नाही. तेव्हा ही पारूबाई माझ्याही नजरेखाली होतीच. तशी आपली चार चौघांसारखीच धोपट मार्गानं दिवस काढणारी, पण तशीच चार चौघांसारखी ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवणारी. वाडीवरच्या बायांनी तिला त्या घराबद्दल काही ना काही सांगितलेलं असणार आणि तिचा त्याच्यावर विश्वासही बसलेला असणार. आणि त्या गोष्टींमागे अजिबातच काही सत्य नाही असं निदान मी तरी कशी म्हणणार? मीही नव्हते का त्या घरावर नजर ठेवून? एक गोष्ट माझ्या लक्षात पहिल्या दिवशीच आली होती. पारूबाई आमच्या घरात आली की एकदम मोकळेपणानं वागायला लागायची. असं वाटत होतं की ती त्या घरात सतत कसल्या तरी दडपणाखाली असायची. अर्थात मला काही काही माहिती होती, त्यामुळेही मला असं वाटलं असेल, पण ती अशी एका सकाळी उठता उठताच तडकाफडकी निघून जाईल अशी मात्र कल्पना नव्हती. तसा कामकरणींचा महिन्याचा पगार अंगावरच असतो आणि पाच पन्नास रुपये म्हणजे त्यांच्या दृष्टीनं मोठाच आकडा. तेव्हा इतक्या रकमेवरती सहजासहजी पाणी सोडायला तयार झाली यातच सगळं काही आलं. पण खेद एकाच गोष्टीचा होता, तिच्या अशा जाण्यामागचं कारण मला समजणार नव्हतं.
जाणार जाणार म्हणायची, पण कदाचित एकट्या जराशा भिडस्त मालकिणीकडून पगारापोटी चार पैसे जास्त उकळण्यासाठीही ती मतलबी थाप असू शकत होती. पण नाही, एका रात्रीत तिचा विचार बदलला, ती गेली सुद्धा. त्या रात्री त्या घरात काहीतरी झालं हे खास. मग त्या पारुबाईलाच काही दिसलं का, तिनंच पाहिलं का, तिच्या कानावर काही काही आलं, आता ते कळायला काही मार्गच नव्हता. आणि आता आला का कृष्णाबाईच्या घरकामाचा प्रश्न. पण आता मी काहीही सुचवणार नव्हते, पुढाकारही घेणार नव्हते. मागच्या खेपेस केलं होतं, पण कृष्णाबाईच्या बापानं आल्या आल्या त्यावर पाणी ओतलं होतं. आता त्यांचं त्यांना पाहू देत. पण त्या बिचाऱ्या कृष्णाबाईची आणि छोट्या यशवंताची सुद्धा मला कीवच यायची. एखाद्याला सहानुभूती दाखवली तरी तो त्याचा काय अर्थ काढील सांगता येत नाही. तेव्हा मी केवळ काय होतं ते पाहत राहिले. खाण्यापिण्याचं, कामाचं कसं काय करत होते ते कळायला मार्गच नव्हता. त्यांच्या मागच्या वरांड्यातली दारं सदानकदा बंदच असायची. महिन्याभरानं केव्हा तरी कृष्णाबाईचे वडील त्यांच्या गावी गेले. भाऊजींनी गाडीत जुंपायला सांगितली तेव्हा आम्हाला समजलं. आणि त्याच संध्याकाळी कृष्णाबाई आमच्या घरी आली. महिन्या सव्वा महिन्यात तिला पाहिलंच नव्हतं. तिला पाहून मला तर धक्काच बसला. किती वाढली होती, गालफडं वर आली होती, डोळ्यांखाली काळे खडगे पडले होते. तशी ती काही मोठ्या सुंदरांपैकी नाही, पण प्रकृतीनं ठणठणीत होती. तिची ही अवस्था. घरात आली ती माझ्या गळ्यात पडून रडायलाच लागली. अगं उगी उगी, काय झालं ते सांग तरी. आता मला त्या घरात नाही हो राहवत, कृष्णाबाई म्हणत होती. पण मी आहे ना, इकडे का नाही आलीस? ती बिचारी मान हलवत होती. तात्या असतात ना, ती शेवटी म्हणाली. तिच्या वडिलांना ती तात्या म्हणायची. त्यांचा शब्द म्हणजे आमच्या घरात कायदा. यांना तर काही सांगायचीच सोय नाही. तात्यांच्या हातातलं बाहुलं झालेत. आपलं भलं कोण पाहतं, आपली खरी माणसं कोणती हेही यांना कळेनासं झालंय. पण आता तुझे वडील गेले ना? मी विचारलं. गेले कसले, दोन दिवसांनी परत येतील. काही काही आणायला गेलेत वाटतं. अगं कामाचं काय करता? मी विचारलं. मीच बघते, दुसरं कोण आहे. पण मग यशवंता? त्याच्याकडे बरीक हे पाहतात म्हणून तर मला कामाची सवड होते. आणि इकडची सगळी खिडक्या दारं बंद, हा काय प्रकार आहे? आमच्या तात्यांची ऑर्डर. कृष्णाबाई भाऊजी ही आताशी दिसत नाही. करतात काय सारा दिवस घरात बसून? त्या प्रश्नाबरोबर कृष्णाबाई जराशी घाबरलीच. कदाचित तिच्या तात्यांनी तिला तंबी दिली असावी. घरातलं काहीही बाहेर कोणाला सांगायचं नाही. मला खरंच माहीत नाही. सदानकदा दोघं माळ्यावरच असतात, रात्रीचे समुद्रावर जातात, काही काही आणत असतात. मला खरंच माहीत नाही.
पण कृष्णाबाईच्या शब्दांवर माझा विश्वास बसत नव्हता. कुतूहल म्हणजे मानवाला मिळालेला मोठा वर आहे, शापही आहे. बाप आणि नवरा बाहेर गेलेले असताना कृष्णाबाई नक्की माळ्यावर जाऊन, कदाचित प्रत्यक्ष माळ्यावर नाही पण निदान जिन्यानं वरपर्यंत जाऊन वर डोकावून आलेली असणार. पण रात्रीच्या वेळी अंधारात एखादा कंदील घेऊन? पण शेवटी काही न सांगताच गेली. कदाचित काहीतरी सांगण्याचं ठरवून आली असेल, पण ऐनवेळी धीर झाला नसेल. पण मी काय करू शकणार? आणि ती म्हणाली तसे तिचे ते वडील झाले की दोन दिवसात हजर. काय चाललं होतं त्या घरात? त्या बिचारा कृष्णाबाईची काय अवस्था होत असेल? कारण ती कशाला तरी मनस्वी भीत होती यात काहीही शंका नव्हती. एकदा वेडा विचार मनात आलाही, आपणच धीर करावा आणि जावं त्या घरात. आपण घरातल्या मोठ्या, आपल्याला तेवढा अधिकार खास आहे. पण बाबांचे शब्द आठवले, त्या बाजूकडे फिरकू नकोस. महिना सव्वा महिना कसा तरी गेला आणि एका पहाटे खालचं दार खटखटवलं गेलं. रखमीनच दार उघडलं. ती घाईघाईनं वर आली. बाई खाली चला, कृष्णाबाई आल्यात, ती म्हणत होती. आत्ता इतक्या पहाटेस? मनाशी नवल करत मी खाली आले. दारात कृष्णाबाई, कडेवर यशवंता आणि पायाशी पत्र्याची ट्रंक. कृष्णाबाई, हे काय ग? मी म्हणते तोच माझे दोन्ही हात धरून ती म्हणाली, बाई आत्ताच्या आत्ता गाडी जुंपायला सांगा आणि मला रस्त्यावर पोहोचवा. सकाळच्या गाडीनं मी माहेरी चालले. मी तिचं मन बदलायचा मुळीच प्रयत्न केला नाही, कारण ती करत होती ते अगदी योग्य होतं. तिनं त्या घरात या उपर राहणंच अयोग्य होतं. तशी माहेरीच तर जात होती. घरावरचं वादळ गेलं की येईल परत. कृष्णाबाई, गाडी जुंपायला सांगते, तोवर अंमळ बैस, चहा घे आणि जरा सांग तरी, भाऊजींना माहीत आहे का? तिच्या बिचारीच्या डोळ्यात पाणी आलं. ते कुठे आहेत काही समजायच्या अवस्थेत? ती म्हणाली. अगं पण झालं तरी काय, सांग की. शेवटी ती एवढंच म्हणाली, बाई गेले तीन दिवस तात्या दिसत नाहीयेत. यांना विचारलं तर काहीतरीच बोलतात. गेले असतील घरी, नाहीतर मला काय माहीत. पण बाई, तात्यांचं सगळं सामान, कपडे तिथेच आहेत आणि काल रात्री काल रात्री हे खाली कुठे दिसेनात म्हणून त्यांना शोधत शोधत वरच्या मजल्यावर गेले. तेवढ्यात वरून माळ्यावरून काहीतरी आवाज आला. खरंच लक्ष ठिकाणावर नव्हतं, नाहीतर अशी वर गेलीच नसते. तशीच कंदील घेऊन वर गेले. वर वर हे होते आणि आणि नाही ग बाई, नाही ग बाई. कृष्णाबाईनं तोंडच झाकून घेतलं. अगं सांग की, काही वेडबिद्र दिसलं का? तुझे तात्या होते का? मी खोदून खोदून विचारत होते. तेवढ्यात रखमी आत आली. तिला चहा बनवायला सांगितला. दारापाशी गाडी आली. गाडीत चढता चढता कृष्णाबाई एवढंच म्हणाली, बाईवर ओल्या रेतीचे पुतळे होते. पुतळे होते पण त्यांच्यावर कपडे चढवले होते, कोट, फेटे, साड्या. बाई बाई मी जाते, यांच्याकडे लक्ष द्या. आणि मग ती गेली.